नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
कोटी रुपयाचा हा प्रस्ताव आहे. हा भूमिगत आपले जे रस्त्याचं काम झालं, त्याच्यानंतर पाणी पुरवठ्याचं काम झालं, ते आपण अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम हातामध्ये घेणार आहे. त्याचा शासन दरबारी आपण पाठपुरावा केलेला आहे. जवळपास पहिल्या मजल्यापासून ते सहाव्या मजल्यापर्यंत इम्रान सारखं 105 किलो वजन झालं असलं तरी 60 किलोवर येण्यासाठी इतक्या चक्र आपण त्या माध्यमातून आले. आणि विकास कामाचा पाठपुरावा करत असताना वसमत शहरातील पाणी पुरवठ्याच्या माध्यमातून 156 कोटी रुपयाची स्कीम आपण त्या माध्यमातून मंजूर केलेली आहे. गोविंदानं मला मागच्या काळामध्ये सांगितलं, 3 कोटीमध्ये आपण सती पांगऱ्याची जुनी स्कीम चालू करून आज शहराला पाणी पुरवठा करण्याचं काम त्या माध्यमातून होत असतंय. नव्याने विस्तारणाऱ्या शहरासाठी पाईपलाईनची व्यवस्थेच्या बाबतीमध्ये असू द्या, अधिक क्षमतेच्या नवीन पाण्याच्या टाक्या असू द्या, नवीन जलशुद्ध केंद्राची निर्मिती आपण त्या माध्यमातून करणार आहे. आता निवडणूक आली की आम्ही बघितलं की काय सोंग चालू आहे तुम्ही बघा हिंगोलीला आणि कळमनुरीला. माझ्या सुरुवातीला काही जणांनी टीका टिप्पणी करण्याचा प्रयत्न केला, पण आपली संस्कृती वेगळी. मी त्यांना म्हणलं की बाबा, कोणावर तुम्ही टीका तुम्ही करत राहा, मी करणार नाही. मी माझं व्हिजन लोकांसमोर दाखविणार, मी माझं काम लोकांसमोर दाखविणार. आज तुम्ही बघत असाल व्यक्तिगत पातळीवर टीका निवडणुकीच्या माध्यमातून चालू आहे, पण आपण त्या करण्यासाठी आपण निवडणूक लढविणार नाही. आपण निवडणूक ही वसमतच्या विकासासाठी करायची आहे. आज रस्ते वाहतुकीच्या बाबतीमध्ये वसमत शहरामध्ये जी रहदारी झालेली आहे त्याच्यासाठी आपण आता बायपास रस्ता या शहराला मंजूर करून आणताय की ज्याच्या माध्यमातून वसमत शहरामध्ये रहदारी कमी झाली पाहिजे आणि बायपास रोड आपण त्या बाबतीमध्ये केला पाहिजे. नगर परिषदे अंतर्गत सिमेंट कॉन्क्रीट असू द्या, गट्टूचे रस्ते असू द्या, नवीन वसाहतीमध्ये रस्ते असू द्या आणि नाल्यांची निर्मिती असू द्या, भविष्यात विचार करून आपण पार्किंगची व्यवस्था या शहरामध्ये करणार आहोत. आज आपण भाजी मार्केट असू द्या, महावीर चौक चौक असू द्या, मामा चौक असू द्या, कारंजा चौक असू द्या, ही वाहतूक कोंडी कमी करण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. नांदेड परभणी रस्त्यावर मुख्य वाहतुकीची कोंडी सोडवण्यासाठी बाह्य आपण जे बायपास करतोय ते करतोय. आरोग्याच्या बाबतीमध्ये आपण स्त्री रुग्णालय गणेशपूर येथे जाणाऱ्या लोकांना तिथं 60 कॉटचं नवीन हॉस्पिटल केलेलं आहे, तिथं आपण डायलिसिस सेंटर या वसमत शहरामध्ये उभं करतोय. पुढच्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला 10 लाख रुपयापर्यंत तिथं अजून आपल्याला जर पुण्या माणसाला अटॅक आला असेल, कॅन्सर झाला असेल तर आपण शासन दरबारी प्रयत्न करून त्याला एकही रुपया न लागू देता त्या माणसाला घरापर्यंत तिथून त्याचा इलाज करून आणण्याची जबाबदारी आपण घेतोय. कारण तुमचा आमचा समाज हा, तुमचा आमचा बहुजन समाज हा गरीब माणूस आहे. तुम्ही आपण सगळेजण माणसं तिथं 1000-2000 रुपयासाठी सुद्धा आपल्याला कष्ट केले तर आपल्या खिशामध्ये पैसे येतात. पण ज्यावेळेस एखाद्या कुटुंबामध्ये कॅन्सर सारखा आजार झाला तर त्याला 2-2, 3-3 लाख रुपये दवाखान्यामध्ये लागतात. पण मी तुम्हाला या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून शब्द देतो, त्याला आपण मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून असू द्या, त्याला आपल्या सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून असू द्या, वेगवेगळ्या ट्रस्टच्या माध्यमातून असू द्या, त्याला 10 रुपये सुद्धा खर्च लागणार नाही. त्याची जबाबदारी आपण त्या कुटुंबाचे सदस्य म्हणून पुढच्या काळामध्ये घेणार. ही कामं तुम्हाला आम्हाला करायची असतात. नाहीतर राष्ट्रवादीवाला खराब, शिवसेनेवाला असं, त्याला भाजपवाला तसं, हे धंदा तुम्हाला आम्हाला करायचा नाही.
ही नगरपालिकेची निवडणूक आहे, तुम्ही तुमचं विजन काय आहे ते लोकांसमोर ठेवायला पाहिजे. आज आपण आपलं काय करणार 5 वर्षामध्ये ते विजन ठेवायचं काम आपण त्या माध्यमातून करतो. हे जे काही एज्युकेशनच्या बाबतीमध्ये आपल्याला काम करायचंय, रस्ते जर आपण बघितले तर आपण चांगले रस्ते करण्याचा प्रयत्न केलाय. बायोजी कॉलेज पासून ते आपण डायरेक्ट नांदेड रोडला आपण या रस्त्याच्या माध्यमातून लागतो. 100 फुटाचा रस्ता आमच्या मिठूबाईच्या घरासमोर व्हायला आहे. हे सगळे डेव्हलपमेंटचे कामं करत असताना एज्युकेशनमध्ये सुद्धा भर द्यावा लागेल. तुमचा आमचा समाज एज्युकेशनमध्ये पाठीमागे राहण्याचं काम करतोय. डॉक्टर सल्लाउल्ला खान सुद्धा सामान्य घरातून आला होता, बाकीचे काही कुटुंबाचे लोक सुद्धा सामान्य घरातून आलेले, पण ते सुद्धा शिकले. पण पुढच्या काळामध्ये त्या विद्यार्थ्यांना जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये, नगरपालिकेच्या शाळेमध्ये सीबीएसई अभ्यासक्रम आपण उपलब्ध करून देण्याचं काम आपल्याला पुढच्या काळामध्ये करायचं. आणि त्यासाठी लागणारा जो निधी आहे, जी काही शासन दरबारी प्रयत्न करता येतील ते आपल्याला करायचे. इनका भविष्य घडाने के लिए अपने को काम अगले साल में करने का है. आज आपण बघितलं असेल नगरपालिकेच्या शाळा दर्जा असतील, आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेचा गुणवत्ता वाढविण्याचं काम असेल, विद्यार्थ्यांसाठी सर्व सोयी असलेला अभ्यासिका असेल. कदम साहेब, आपल्या इथं आपण बहिर्जी कॉलेजच्या ग्राउंडमध्ये 1.25 कोटी रुपयाचा अभ्यासिका तयार केली. त्याचं नाव मला द्यायचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय म्हणून, की त्याच्या माध्यमातून 18-18, 20-20 तास काम करणारे तिथं अभ्यास करून, कारण तुम्ही सगळे कोणी गेले नसतील पण लोकशाहीच्या माध्यमातून माझ्यासारखा कार्यकर्ता 2019ला ज्यावेळेस निवडून आला त्यावेळेस जिथं लंडनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बॅरिस्टरची डिग्री घेतली तिथं जायचा मला योग आला होता. तिथं गेल्यानंतर आपल्या बाबासाहेबांचं महत्व आपल्याला कळतंय आणि त्या माध्यमातून आपण इथं ही अभ्यासिका करतोय की ज्याच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षेचं केंद्र इथं झालं पाहिजे. हे सगळे कामं करायचे. सुशिक्षित बेरोजगारांना फक्त वेगवेगळे झेंडे हातात घेऊन पळण्यापेक्षा त्यांना सुद्धा हाताला काम भेटलं पाहिजे. पण पुढच्या काळामध्ये आपण बागलपाटीला MIDC करतोय. या तरुण पोरांना फक्त राष्ट्रवादीचे, शिवसेनेचे, भाजपचे झेंडे घ्यायचे नाही, तर त्यांना सुद्धा हाताला काम भेटलं पाहिजे. आज आपण ही सगळी कामं करत असताना या शहरामध्ये सुशोभीकरणाच्या बाबतीमध्ये काम करायचंय. जलतरण तलावाची निर्मिती असू द्या, बडा तलाव असू द्या, छोटा तलाव असू द्या, आपला सती पांगऱ्याचा तलाव असू द्या, जर तिथं आपण डेव्हलपमेंट करू शकलो सती पांगऱ्याला 1000 माणसाला रोजगार उपलब्ध होऊ शकते. कारण तिथं आपण शाश्वत विकासाची कल्पना करतोय, तिथं आपण डेव्हलपमेंटचा प्लॅन तयार करतोय. जवळपास 65 कोटी रुपये खर्च करून पुढच्या काळामध्ये आपल्याला सती पांगरा तलावामध्ये एक आपल्याला पर्यटन केंद्र उभारायचंय. परभणी, नांदेड, हिंगोली या 3 जिल्ह्याच्या सेंट्रलवर असलेला वसमत तालुका आणि तिथं जर आपण हा सती पांगऱ्याचा प्लॅन डेव्हलप केला तर तुमच्या आमच्या पर्यटनाच्या बाबतीमध्ये या तिन्ही जिल्ह्यातले लोक इथं येऊ शकतात आणि तिथं काम करणाऱ्यांचं जवळपास 1500 पोरांना रोजगार त्या माध्यमातून उभं राहू शकते. ही सगळी कामं तुम्हाला करायची आहेत. मी विरोधकाच्या बाबतीमध्ये एकच शब्द बोलणार नाही, मी कोणावर टीका करणार नाही. आज नेत्या ज्या नेत्यांची नगरपालिकामध्ये 30-30 वर्षापासून सत्ता होती त्यांचं काम बघा आणि या 5 वर्षामध्ये नगरपालिका अस्तित्वात नसताना या वसमत शहरातील जी विकासाची कामं आपण आणली त्याची तुलना करण्याची खऱ्या अर्थानं आज आवश्यकता आहे. मी आता सांगितलं की कित्येक जणांनी तिथं सांगितलं की बाबा आपण तिथं आपल्याकडून एक सचिन दगडू मागच्या टर्मला त्यांनी आपलं काम केलं, ते नगराध्यक्षाच्या पदाला इच्छुक होते, आमचे इम्रान भाई होते, त्याच्यानंतर कन्हैया इच्छुक होता. प्रत्येकाच्या पण इच्छा अपेक्षा पूर्ण आपण करू शकत नाही. पण या निवडणुकीच्या माध्यमातून मी एवढंच सांगतो, कन्हैया आहे काय तर अध्यक्षपदाचा उमेदवार जर हे झाला तर एक वर्ष का होईना इम्रान या नगरपालिकेचा अध्यक्ष करून देण्याची जबाबदारी तुमची सगळ्यांची जबाबदारी काय? तुमची सगळ्यांची जबाबदारी काय? नगराध्यक्ष जर तुमचा आमचा बसला, आज आपल्या प्रभागातून 13, 14, 15 या तिन्ही वार्डातून समजा जर नगरसेवक तुम्ही निवडून आणले तर इम्रान सुद्धा नगराध्यक्ष होऊ शकतो. आणि जर तुम्हाला आम्हाला करायचं, आज जाती धर्माच्या नावावर लोक तुम्हाला भडकविण्याचं काम करतात, ये इस खान का, ये इस जात का, ये इसका, ये उसका, अरे म्हणजे एक इलेक्शन है, ये जात का खौफ का, फतवे का, महाराज का, वो विधानसभा को हुआ ना, बस करो ये. आणि लोकांना समजा त्या काळामध्ये तुम्हाला भडकिलं, पण मी तुमची साथ सोडली का? मी कोणत्या मुस्लिम समाजाची साथ सोडली का? तुमच्या प्रश्नासाठी सगळ्यात अगोदर आवाज कोण सभागृहामध्ये उठवला? मुस्लिम आरक्षणासाठी कोण बोललं? मार्टीची स्थापना करून हा समाज पाठीमागे पडलेला आहे, या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचं काम केलं पाहिजे म्हणून सभागृहामध्ये बिनधास्त बोलणारा हा कार्यकर्ता आहे. निवडणुकीमध्ये मतदान एखाद्यास कमी पडेल, एखाद्यास जास्त पडेल, पण मी या समाजावर प्रेम करतो, इथल्या बहुजन समाजावर प्रेम करतो, इथल्या सगळ्या गोष्टीवर आपण प्रेम करतो. आणि पुढच्या काळामध्ये या वसमत मतदारसंघामधील निश्चित विकासाची गंगा आपल्याला वाहण्यासाठी काम करायचं आणि ते तुम्ही सगळ्याच्या मदतीने होईल ही मी अपेक्षा व्यक्त करतो. गेल्या काही महिन्यापासून तुमच्या विश्वासानं, अमूल्य साथीनं वसमत मतदारसंघामध्ये अहोरात्र कष्ट करण्याचं काम करतोय. निवडणूक झाल्यानंतर सुद्धा 12-12 राजूदादा 12-12, 14-14 तास लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी एका जागेवर उठत सुद्धा नाही. कारण निवडणूक झाल्यानंतर 2019ची निवडणूक झाली, तेच काम मी 24 पर्यंत केलं. 24ला निवडून आलो, दुसऱ्या दिवशीपासून काम करायला लागलेलं आहे. मला 29ची निवडणूक जिंकायसाठी कामाला लागायचं नाही. माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर अजून लोकांनी किती प्रेम करावं. दोनदा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तुम्ही विधानसभेच्या तिथं पोहोचण्याचं काम केलंय, मग मला त्या कामाला न्याय द्यायचा आहे, त्या पदाला न्याय द्यायसाठी मी काम करतोय. त्यामुळे तुम्हाला मी सांगतोय की आता ही निवडणूकच्या बाबतीमध्ये आपण मतदारसंघामध्ये रस्ते, पाणी, शिक्षण, वीज, आरोग्य, पायाभूत सुविधा, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडण्यासाठी प्रयत्नशील आहे. वसमत नगरपालिकेची निवडणुकीची येत्या 2 डिसेंबरला निवडणूक होणार आहे आणि वसमत विकासाची नवी आशा आणि नवी दिशा तुम्हाला आम्हाला ठरवायची. खूप दिवस झाला आता तेच ते चेहरे, तेच ते माणसं, 35 वर्ष सातत्यानं काम जर केलं त्याने समजा तर तिथं फसले, तर त्याने त्याचं काम दाखव, समाजासाठी काय काम केलं ते दाखव. समाजाचे ठेकेदार व्हायलेत लोक आणि ते सांगायलेत की नाही, मैं इस समाज का हूं, मेरे को इतना वोटिंग गिरता, मेरे समाज का इतना वोटिंग है, तूने समाज के लिए क्या करा, चार कामा बता, हम अभी छोड़ देंगे सब.
आज सगळेजण म्हणतात, मी त्या याला उमरांना उमेदवारी द्यायची म्हणली की नाही नाही नाही, म्हणजे बाकीच्या समाजात असं होणार. त्या कन्हैयाला उमेदवारी द्यायची म्हणली, नाही नाही, म्हणजे त्याच्या समाजाचा मारवाड्याचं मतदानच किती आहे मतदारसंघामध्ये? मग सगळं जातीवर चालणार आहे का? जातीच्या पलीकडे जाऊन एक माणुसकीचा धर्म आहे. तुम्हाला आम्हाला सगळ्याला हा माणुसकीचा धर्म वाढवायचा आणि त्यासाठी तुम्हाला आम्हाला काम करायचं आणि ते काम तुम्ही सगळेजण निश्चित 2 तारखेला दाखवून देतात. जात पे ना बात पे हे इलेक्शन समजा. चमकेगी किस्मत,
चमकेगा बस.
अपनी किस्मत. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजू भैया, तुम आगे बढ़ो.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.